सांगितलं प्रल्हादा, ए बाळा अरे भजन बंद कर, ए बाळा अरे भजन बंद कर, तुझा देव कुठे आहे?
Heyy guys, Gopal Krishna भगवान की जय. तर मित्रांनो, आता सगळे जमलेत आणि आम्ही जाणार आहोत प्रवचनाला आणि आज आहे नृसिंह अवतार. तर कालची व्हिडिओ कशी होती ते सांगा आणि आज पण तशीच मजा येणार आहे, कारण आज पण पात्र साकारणार आहेत आणि आपण लगेच जाणार आहोत मंदिरामध्ये आणि प्रवचनामध्ये काय सांगणार ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि ऐकायला सुद्धा मिळेल. तर लगेच जाऊयात. तर मित्रांनो, आज नृसिंह अवतार आहे आणि जगदीश दादा तयार करतो आणि त्याच्या कॅरेक्टरमध्ये कोण आहे तर नंतर सांगतो, ते गुपित आहे अजून. तर खूप छान वाटतं अजून, पहिल्या स्टार्टिंगलाच खूप छान वाटतं. कडे एकापेक्षा एक कलाकार आहेत. दादा, तुम्हाला बोलेल ना काल जगदीश दा गणपती बनवतो, तर थोडे गणपतीची सुद्धा झलक देतो मी. तर मित्रांनो, हे बघा, म्हणजे काम चालू आहे अजून, बऱ्यापैकी झालेत. मित्रांनो, आत्तापर्यंत सर्वात मेन कॅरेक्टर म्हणून बोलू शकतो, त्यासाठी खूप धडपड चालू आहे. हे बघा, आपले आर्टिस्ट किती मेहनत घेत आहेत. तर मित्रांनो, आज खूप धमाल होणार आहे आणि अनएक्सपेक्टेड थिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण नृसिंह अवतार आज होणार आहे आणि नृसिंह जो कॅरेक्टर पकडला आहे ना, त्याला एवढी डिटेलिंग केले ना, खूप छान केलं. आणि आपण ज्या म्हणजे जो रोल साकारतोय ना, त्याला बाहेरून ओळखणं फार कठीण आहे, पण खूप छान आहे दिसायला आणि खूप छान वाटतं. तर लगेच तुम्हाला दाखवणार आहोत मंदिरामधली रिॲक्शन, प्रतिक्रिया काय असणार आहे या रोलबाबत आणि तो इतिहास लोकांपर्यंत म्हणजे आपल्यापर्यंत कसा पोहोचेल तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओच्या सोबत राहा.
सर्वांना उभा केला, सर्व उभा राहिले, ढोल ताशा गळ्यामध्ये पखावज आणि सुंदर त्या ठिकाणी भजनामध्ये लागले. याच भजनाचा आवाज हिरण्यकश्यपूच्या कानावरती गेला. हिरण्यकश्यपूच्या कानावरती गेल्याबरोबर हिरण्यकश्यपून काही शिपाई पाठवले आणि हिरण्यकश्यपून शिपाई पाठवले, सांगितलं ते भजन बंद करा. शिपाई आले, शिपाई सांगतात, ए बाळा अरे भजन बंद कर, ए राजा अरे भजन बंद तरी भजन बंद नाही, भजन चालूच आहे. शिपायांनी प्रल्हादाला असं पकडण्याचा प्रयत्न केला, पकडला, स्पर्श झाल्याबरोबर ते शिपाई नाचू लागले आणि भजन बोलू लागले. कसं? श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण. राजाच्या लक्षात आलं, शिपाई पाठवले ते परत नाही आले, दैत्य गुरु पाठवले तेही परत नाही आले, राजा स्वतः गेला. लक्ष्मी नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण. महाराज हिरण्यकश्यप आपल्या महालामध्ये आले आणि प्रल्हादाच्या जवळ बसले. तुझा देव कुठे? प्रल्हाद सांगतात देव नाही अशी जागा. राग आला, क्रोध आला, हाताच्या मुठी अशा पिळवल्या आणि चेहरा अगदी क्रोधायमान केला. क्रोधायमान करून विचारताय, सांग तुझा देव कुठे, सांग तुझा देव कुठे, सांग तुझा देव कुठे. त्या खांबात, त्या खांबात आहे, हा त्या खांबात आहे. क्रोधानं त्या खांबाच्या जवळ जातात, गदा घेतली आणि पायाचा प्रहार त्या ठिकाणी करणार. हिरण्यकश्यपू रागानं त्या ठिकाणी गेले आणि आपला पाय, आपला उजवा पाय, पायानं त्या ठिकाणी खांबावरती वार केला. लात मारली त्या खांबाला, लात मारली, लात मारल्याबरोबर त्या ठिकाणी भगवान नृसिंह प्रगट झाले. भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले. देव प्रगट झाल्याबरोबर स्वर्गातील सर्व देव लोकांनी भगवंताचं स्वागत केलं.
जा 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 कमल्या, जा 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 जा.
सर्वांनी देवावरती पुष्पहार स्वागत केलं. क्रोधित झालेले हिरण्यकश्यप अगदी पूर्ण लाल वर्ण झालेले, लाल वर्ण झालेल्या कश्यपूने ती इच्छा, हिरण्यकश्यपूची इच्छा होती, माझा मृत्यू रात्री नको, दिवसा नको, जमिनीवरती नको, आकाशात नको. भगवान नृसिंह आसनावरती बसले. भगवान नृसिंह आसनावरती बसले. भगवान नृसिंहाने आपल्या मांडीवरती हिरण्यकश्यपूला, त्याची इच्छा होती सजीवाकडून नको, सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, म्हणून भगवंतानी वाघ नखा घेतली आणि वाघ नखाने हिरण्यकश्यपूचा बोधारा भगवंतानी फाडला. इंद्राच्या क्रोध शांत झाला नाही, तो ब्रह्मदेव आले, ब्रह्मदेवाच्या क्रोध शांत झाला नाही. त्यावेळेला तो आली, लक्ष्मीच्या जरी क्रोध शांत झाला नाही, त्यावेळेला बाल रूपातील भक्त प्रल्हादाला त्या ठिकाणी समोर केलं. भैया प्रल्हादजी समोर उभे राहा. प्रल्हादाने नृसिंह भगवंताशी समोर उभा राहिले, मांडीवरती बसले, हात जोडून उभा, हात जोडले नृसिंहाला. भगवंताला हात जोडून प्रल्हादाने स्तुती गायला सुरुवात केली भगवान नरसिंहाची. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्नोष हस्तचरण श्रवणत्वगाद्य प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री नरसिंह भगवान की जय, लक्ष्मी नारायण नरसिंह भगवान की लक्ष्मी नारायण नरसिंह भगवान की जय हो.
जय.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe, राधे श्याम राधे श्याम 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 radhe radhe. जय हो. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe, राधे श्याम राधे श्याम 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 radhe radhe. जय हो. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe, राधे श्याम राधे श्याम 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 radhe radhe. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe, राधे श्याम राधे श्याम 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 राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ताळी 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 है। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe राधे श्याम राधे श्याम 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 radhe radhe राधे कृष्णा राधे कृष्णा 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 radhe radhe राधे श्याम राधे श्याम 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 radhe radhe.
तर मित्रांनो, पडद्याच्या मागचा जो सॉरी पडद्याच्या समोरचा जो कॅरेक्टर होता, त्याच्या आतमधला जो कॅरेक्टर होता तो आहे म्हणजे भाविक दा, त्याला ओळखत असाल.
नमस्ते, राम राम.
तर म्हणजे खूप बघणाऱ्यांना सुद्धा खूप छान वाटलं, आनंद आला आणि पहिल्यांदाच काहीतरी असं नवीन पाहायला मिळालं. आणि ही भूमिका साकारताना तुला काय वाटलं?
खूप छान, खूप आनंद. पहिलं म्हणजे मला 3 तास ते 3.5 तास मला पेंट केलाय, 3.5 तास मला पूर्ण मेकअप केलाय. त्याच्यानंतर सर्वात मोठा श्रेय आहे ना जगदीशचा झालाय, कारण त्यांनी खूप मेहनत केली आमच्या पाठीमागे. आणि त्याच्यानंतर थोडं नर्वस होतो आणि जशी सुरुवात झाली भाई, जोश एवढा होता ना, पब्लिक एवढा होता आणि त्याच्यावर म्युझिक, संगीतवाल्याचा पण तेवढाच हात आहे. आणि मेन म्हणजे आमच्या मेकअप टीमचा, तर मेकअप टीमला सर्वथा पहिला धन्यवाद. तर कसं वाटलं तुम्ही पण नक्की कमेंट करा. कमेंट करा नसेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, खरंच तो म्हणाला तसं म्हणजे कॅरेक्टर सोबत त्याच्या मागच्यांचा सुद्धा मोठा हात असतो. म्हणजे मेकअप आर्टिस्ट झाले किंवा सर म्हणजे बाकीचे जे स्टेज वगैरे बनवणारे झाले तर त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा असतो. आणि त्यानंतर पब्लिकचा जो सपोर्ट होता ना त्यामुळे हे घडू शकलं. आणि पब्लिकला सुद्धा एक धन्यवाद, त्यांचा सुद्धा आभारी आहोत आम्ही, कारण त्यांच्यामुळे हे होऊ शकलं. तर अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी आता अशाच काही खास ब्लॉगमध्ये घेतो राजा. Tata, bye bye.